एकदम सोपा गेम आहे. या कार्यक्रमाची सुरुवात, प्रत्येक सुरुवात आपण या खेळापासून करतो. गेम असा आहे, नीट लक्ष द्या. ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल, साईराम, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्तीच्या पुढे उडी मारायची. मळ्यात म्हटलं की पाठीमागे उडी मारायची. दोन्ही पाय तुम्हाला एकाच वेळेला टाकायचे. आलं लक्षात? तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. वहिनी तुम्ही इकडे घोटावडेवाले इकडे. हा, साऊंडच्या पुढे चांगलं आहे की मग येत राहा उभं. तुम्ही दिसले पाहिजे हो. तर तसं नाही, छान साडी घातली मग मला कौतुक आहे वहिनी एवढं छान तयार होणं. मग विचार सगळे रेडी? हो, कळलं? एकदा आवाज द्या प्लीज. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. रेडी? पुन्हा एकदा सर्वांचं किरण दादा दगडे पाटलांच्या वतीनं मनापासून स्वागत आणि आपल्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. बघूयात कोण घेऊन जाते मानाची पैठणी. आता डिस्टर्ब करू नका एवढा गेम होतो. रेडी? करू सुरुवात? साईराम. तळ्यात आले सगळे? वा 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 वा. ओके, रेडी? मळ्यात, तळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? कशाला धरलं ते? चांगलं वाटत ते. वया काय काय सांगावं तुम्हाला? थोडे इकडे सरका. सगळं असं धरलंय तुम्ही. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. या, या. ओली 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 असते. काय नाही, एक चान्स तुम्हाला. जाऊ इथे इथे राहा उभा. एक चान्स, एक डाव भूताचा म्हणून चान्स तुम्हाला. असं रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. असं जायचं कडे कडे. अजून कोण गेलं? हा, सर इकडे जागा आवडते तिकडे कमी आहे बाळा. कळलं? आता ह्या वहिनी गेल्या म्हणजे असं डबल म्हणलं की तिकडेच थांबायचं. रेडी? मळ्यात. चालेल, बिचारी गोरगरिबाची आहे आणि उड्या कुठे पैसे चालले. रेडी? तळ्या, मळ्या, तळ्या, मळ्या, मळ्या. गेल्या. जावा, जावा. वा वा वा. सकाळी मी मध्ये उभा ओझर ना, काय नाव म्हटलं? तापकीर, तापकीर, तापकीर. हे तळ्यात, हे मळ्यात. रेडी? तळ्यात, बरोबर. आता ह्या दोघीतनं कोणावर झालं तर मी जबाबदार नाही. रेडी का? तळ्यात. मुळशी घाटात टेम्पोच पलटी झालेली वाटतं मला. काय झालं वहिनी? बॅलन्स गेला? रिचार्ज करायचा का? असं अजून कोण गेलं? पूजा वहिनीला कुठे न्यायला लागला हो? पूजा वहिनी जायचं का त्यांच्या माग? नाही ना? या इकडे. म्हणलं सुद्धा तापकीर जाणार आहे. रेडी? मळ्या, मळ्या. हा, तळ्या मळ्या तळ्या तळ्या.
आता बॅलन्स आवरलाय.
आवरलाय. येस. पूजा वहिनी, तुम्हाला घालवायची इच्छा नाही माझी, पण थांबा थोडा वेळ. रेडी? मळ्या मळ्या. रेडी? तुम्ही राहायला कुठे आहेत म्हणले?
मुलखेड.
बरं बरं. रेडी? तळ्या. आणि काकी या की पुढं या हो. हा, आणि साहेब कुठं राहतात?
मुलखेड.
ते दोघं मिळून राहत आहे. तसं नाही, एखाद्याचे मिस्टर पुण्याला कामाला असतात, ते तिकडे जॉबला आहे, शनिवार रविवारी येतात. कसं म्हणलं, दोघं पुण्याला राहतात. रेडी? ह्या आउट होणार आहे. रेडी? मळ्या. बरोबर आहे की माग मळ्या मागच होत आहे. तुम्हाला पुढं पाठवतो. रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या. चल रेडी? तळ्या. तिकडे होतं, तिकडे गेल्या. चकमक साडी गेली. पाटोळे वहिनी, पाटोळे हो पाटोळे. हा. काका कुठे गेला? त्याला म्हणलं भिजून आला काय? हा, फोन आला असेल रे माऊलीचा. रेडी? मळ्या तळ्या मळ्या मळ्या. गेले? हा वहिनी, अ अ, आय! तिथं पडते की बाई. हो वहिनी वहिनी वहिनी, काय नाही, बाय टाटा करायचं होतं तुम्हाला. बिचारे पाटोळे वहिनी गेले नाही का तुम्ही अजून? नाही, या घालवतो तुम्हाला. हा रेडी? तळ्या. बरोबर जमतंय की तुम्हाला? तुम्ही कुठे राहता?
जमतंय ना.
कसं झालं लग्न? कसं arrange marriage, love marriage? Love marriage आहे तुमचं, बरोबर ना? बरोबर का नाही? बरं, अरेंज मॅरेज कसं झालं?
कसं झालं बघायला आलते मला पहिले.
काय विचारलं त्यांनी? बरं, पहिला होकार कोणी दिला, त्यांनी का तुम्ही?
त्यांनी दिला.
त्यांनी दिला. बरं. हा, तुमचं माहेर?
माझं माहेर धाराशिव.
माझं माहेर धाराशिव, उस्मानाबाद धाराशिव. मी बार्शी. हा, आणि साहेबांचं माहेर?
त्यांचं पण तेच.
त्यांचं बी माहेरच आहे का? त्यांचं सासर नाही का?
म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये राहतो आम्ही, जिल्ह्यामध्ये.
एका जिल्ह्यामध्ये आहेत. साहेब काय करता?
इलेक्ट्रिशियन आहे.
तुम्ही? 440चा करंट. भांडणं होतात का?
हा.
भांडणं होतात? भांडणं नाही होत.
नाही.
नवीन आहे का?
नाही.
कधी झालंय मग?
6 वर्ष झाले.
जुनं झालंय आहे का नाही? असं द्या. लक्ष द्या ना, तर घालवतो. बरं आहे ना सगळं? काय प्रगती?
एक आहे मुलगा.
ही प्रगती आहे.
अहो पाठोळे वहिनी, काय ह्याला प्रगती म्हणलं, ह्यानी एक पोरगं सांगितलं मला. अहो धाराशिववाले, प्रगती म्हणजे घर, गाडी, बबले ते असलं असते, तुम्ही पोरं सांगायला लागले.
पण आहे आणि सगळं घरदारी घर वगैरे पण आहे.
घर वगैरे पण आहे, बाकीचे पत्र्यावर राहतात सगळे. त्यांना घालवायचं हो का? तुम्ही का टेन्शन मध्ये आले? बरे आहेत ना तुम्ही? चलो रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. रेडी. मळ्यात. कट कट काय केलेलं जाऊ दे. हा, पूजा वहिनी गेल्या. अरे त्या बाहेर गेल्या त्या फक्त. तो असल्या बुकोट्याचं कशाला वाजवायला लागला? हो पूजा वहिनी, वहिनी तुमचं कसं लग्न झालं? Arrange marriage, love marriage?
Arrange.
Sir काय करतात? हो, अजून एक होता टीचरवाले माहिती आहे? आणि तुम्ही?
मी हाऊसवाईफ आहे.
तुम्ही हाऊस वाईफ आहे. हा, आणि त्यांची वाईफ जाईबाची?
कोणाची? दुसरी करून द्या.
अरे देवा बया, कसं करावं ह्यांना दुसरी करून देत आहे. लाडू बघ बरं काय होतंय का ह्यांच्यासाठी करून दे. आमच्या लाडूकडे जबाबदारी दिली, माणूस मोठ्या मोठ्या बाळाचा आहे. बघा हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, बरोबर? तुम्ही गाडी घेऊन जावी एवढी माझी मनापासून इच्छा आहे. रेडी. मळ्यात नाही, हा तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. पडलं तर लय घाण दिसेल म्हणून मी धरायला थांबलो होतो वहिनी, मला काळजी आहे तुमची. चालले या, असू दे, या ये. जाऊ द्या बिचारे आई बहीण सारखं पुढे. तुमचं कसं लग्न झालं? Arrange marriage, love marriage?
Arrange.
Arrange marriage. सरांचं त्यांचं अरेंज मॅरेज झालं.
अरेंज.
बरं, पहिला होकार कोणी दिला होता? शांत राहायचं, गोंधळ करू नका, हॉलमध्ये आवाज घुमतोय. पहिला होकार कोणी दिला?
सासऱ्यांनी.
सासऱ्यांनी. हा, आणि लग्न सरांचं झालं. बरं, भांडणं
मीच केली.
भांडणं तुम्हीच केली. हा, मिटवून कोण घेतं? ते तेच घेत असतील.
तीच घेतात.
आणि त्यांचं माहेर
वेळोदे, जिल्हा जळगाव.
जळगावरून आले. केळी म्हणा बरं येतं की मराठी तुम्हाला?
केळी.
हा ना, जळगावची माणसं अ ल ल हा अ म्हणतात.
द म्हणतात.
हा, केळी, हळदी कुंकू.
हा, तालुक्या वाईज आहे. एक पारोडा, पारोळ्याला पारोडा म्हणतात. जळगाव असं बोललं जातं, पण मी नाही बोलत.
हळदी कुंकूला आणि तिकडे काय म्हणतात?
हळदी कुंकू. हळदी कुंकू, हळदी कुंकू.
हा, हळदी कुंकू म्हणतात. आता आम्ही गेलो होतो खासदारकीच्या प्रचाराला तिकडे.
तुम्ही मला डिस्टर्ब नाही करणार ना?
तुमच्या जवळ आले ना, मला डिस्टर्ब नका करू.
हो ना, हो ना, हो ना. वहिनी, ह्यांना डिस्टर्ब वगैरे करू नका बरं का, काही सुद्धा करू नका. ह्यांना फक्त तोंडावर पडू द्या इकडे. ओके. हे आहे आहे हे अमरदादा साऊंडवाले, त्यांनी लावले तुमच्या समोर. रेडी का? करायची सुरुवात. तळ्या. हा, रेडी. मळ्या तळ्या मळ्या मळ्या. मागे या, हा चलो रेडी. वहिनी या की बाया घटा घटा. रेडी. मळ्या. आता जावा,
सोबत घेऊन जात.
जा जा जा. वहिनी अ कशी नशिबान थट्टा आज मांडली कशी. अ जाताय, पोचल्यावर फोन करा. मग क्या लगती हो हाय क्या दिखती हो. रेडी. तळ्यात तळ्यात म्हटलं की
हा, पण तळ्यात असं सांगितलं ना तुम्ही मला, तळ्यात असं बोट करून. बोट मला सांगताय तळ्यात.
मग तुम्हाला म्हणलं की तळ्यात
मग आता तळ्यात म्हणलं मी उडी नाही ना मारली.
मारा की मग जेसीबी आणू उचलायला. उचलू बिचारी जेसीबीची किरण दादाने जेसीबी एक मागवा म्हणजे माणूस उचलून असं उचलून ठेवायचं तळ्यात. हा हा जमलं जमलं. वहिनी हा का एक तुम्हाला दीर म्हणून सांगतो, भाऊ म्हणून सांगतो, रोज तुम्ही अशा 100 उड्या मारा. साहेबांना पण घ्या, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात म्हणा.
साहेब अगोदरच असे.
हा का? मग त्यांना खुर्चीवर बसवा, तुम्ही उड्या मारा. आहे का नाही हो? फायद्याच आहे. बघा, मी एक भाऊ म्हणून सांगतो बरं की कसं आहे, हेल्थ is wealth. माणसाचं शरीर आता लाडूचं बघा, शरीरावरती सगळं काही डिपेंड असतंय. शरीर प्रकृती उत्तम पाहिजे. ते तुझं काही नाही भाऊ, तुझं बदल नको, तुझे साहेब आले ते त्यामुळे तुला काय हो सर काही सुद्धा नाही हा, कोई मिल गया काही सुद्धा नाही. रेडी करू सुरुवात. मळ्या तळ्या तळ्या. रेडी. तळ्या. रेडी. मळ्या मळ्या. आई कळवच्या नावानं चांग भलं. हा रेडी. तळ्या तळ्या. अरे ह्यांना लाव बाबा, त्यांनी स्ट्रेटनिंग केलं, ती बिचारी उगाच शॅम्पू झाकायला लागली, उड्याच मारा सारखं इकडे. वा वा वा. वहिनी पिवळी पिवळी साडी. रेडी. तळ्या बसून घ्या. काय एक एक तुम्ही कुठं राहता?
मग तिकडून कसे आले?
गाडी
गाडी घेऊन. बाकीचे काय पळत आलेले का? गाडी आले. तुमचं कसं?
माझी गाडी
स्कूटी घेऊन आले. बरं, हे न्यायची का?
पाहिजे ना.
पाहिजे ना. कुणाला देणार हे जर मिळली तर तुम्हाला?
वापरणार.
दोन्हीवर कसं काय सलमान खान सारखं फुलावर काटे नाही का?
ती विकून टाकणार आणि ही वेलचीच भेटल्यावर आनंद होणार ना, मग हीच वापरणार.
वा वा वा, ती विकून टाकणार आहे. बरं, मला सांगा, विकून टाकू आपण. रेडी? तळ्यात, ओय, हा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, रेडी? तळ्यात गेले की वहिनी? एक टाकला, दुसरा का उद्या टाकता? या, रेडी? मळ्यात, हा, तळ्यात, तळ्यात, रेडी? मळ्यात, तळ्यात, दोन एकदा टाका. तुम्ही उडी अशी मारताय, तुमने बुलाया मैं चली आई, मैं निकल गई. रेडी ना? तळ्यात. लय जणी जातील तर फायनलला पहिल्याच गेम मध्ये. कसं करायचं? कोण आउट होईना गेले वाटतं. बऱ्याच जणींनी मोबाईलला कार्यक्रम बघून आले वाटतं. हाय का ना वहिनी? हा, तुमचं कसं झालं?
Love marriage.
हा, तुझे देखा तो ये जाना सनम. पहिलं कुणी कुणाला प्रपोज केलं?
त्यांनी मला केलं.
त्यांनी तुम्हाला केलं. ते काय करतात?
सिम्बायोसिसला कामाला आहे.
सिम्बॉसिसला कामाला. आणि तुम्ही
माझा छोटासा बिझनेस आहे.
काय?
पाण्याचा एक गाडी आहे आणि छोटंसं आपलं स्नॅक सेंटरचं मी स्वतः.
स्नॅक्स चालवत होता. याचा टाळ्या वाजू द्या. खरंच महिलांनी खऱ्या अर्थानं आत्मनिर्भर होणं गरजेचं आहे. मोदीजी असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल किंवा आपले किरणदादा असतील, यांच्या संकल्पनेतून महिलांसाठीच आता हा कार्यक्रम इथं गौतमी पाटीलला बी डान्सला आणता आला असता, पण नाही, त्यांनी महिलांसाठी का कार्यक्रम ठेवला की माता माऊलींना एक व्यासपीठ मिळायला पाहिजे, त्यांच्या कलागुणांना वाव मिळायला पाहिजे. मग स्नॅक सेंटर बंद आहे का?
मिस्टर म्हटले तुला हौस आहे, तुझा मी सांभाळतो आज दिवसभर, मला सुट्टी आहे.
बरं, मग माझ्यासाठी काय ते आणायचं रे ना येताना, रिकामं झाले तुम्ही. बरं, ओळख कुठं झाली दोघांची?
कॉलेजमध्ये.
कॉलेजमध्ये हे करायला जात होते, शिकायला जात होते. सर काय म्हटले प्रपोज केल्यावर?
नको.
भांडण?
नाही होत.
मग दोन्हीकडच्या तयारी दाखवली लग्नाची? नाही. मग कसं झालं? कुठं जाऊन लग्न केलं?
तुमच्यासारखं जमलं.
आता माझं कितवं पकडता तुम्ही? हिशोबातच लागायचं नाही का? कसं झालं म्हणजे कुठं केलं तुम्ही लग्न? आळंदीला, इकडं तिकडं?
कोर्टमध्ये.
कोर्ट मॅरेज केलं. बरं आहे ना सगळं? मुलं, प्रगती?
प्रगती लग्न झाल्यापासून दोघांनी दोघांच्या पैशाच्या ह्याच्यामध्ये एक बंगला बांधलाय छोटासा. ते कामाला जातात. मी हॉटेल स्नॅक्स सेंटरचं दुकान बांधण्यापासून आज मी चालवते, एवढी आम्ही प्रगती केली.
बरोबर. आणि मुलं?
एकच मुलगी आहे.
ती पण छान आहे प्रगती, आहे का नाही? यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
शुभेच्छा सुद्धा दिल्या त्यांनी. रेडी? तळ्या. आणि अशा रीत्या प्रगती. हा वहिनी, लय वाईट वाटलं मला. इकडे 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 वहिनी, इकडे. त्यांना शिक्का मार. रेडी? आता एकदा ट्राय करू. आता सगळ्या जणी जिंकल्या, सगळ्या जणीच फायनलला गेल्या. ओके, सगळे तुम्ही छान पैठणी घातली बरं का. हा, मग हे दुसरी घेऊन गेले, ही माघारी आणून देणार आहेत का?
दुसरी घेऊन जायची आहे ना?
ती पण पाहिजे. रेडी? तळ्या. हा, रेडी? मळ्या मळ्या. रेडी? मळ्या. काकीर वहिनी, असं करा नका हो. हा, जाऊ जाऊ, सगळं बरं गावाले. हा, रेडी? तळ्या तळ्या. बसा. रेडी? मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या. रेडी? तळ्या. सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या.